नमस्कार, Aahar Kolhapuriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोबीची भाजी. त्याच्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. यामध्येच आता मी मोहरी व जिऱ्याची फोडणी घालत आहे. त्यामध्ये कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, आले लसूण पेस्ट करून मी घेतलेली आहे, ती इथे घालत आहे. तेलामध्ये आपण हे मसाला छान असं भाजून घ्यायचं आहे. हा मसाला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चिरलेला कांदाही घालायचा आहे. इथे मी थोडासा कांदा घालून घेत आहे. यालाही आपण तेलामध्ये व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटं आपण याला व्यवस्थित भाजून घेऊया. यामध्ये आता आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. इथे मी हळद घालत आहे. तेलामध्ये आपण त्याला व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. गुलाबी रंग येऊ तोपर्यंत आपण या कांद्याला असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी मसूरची डाळ भिजवली होती, ती घालून घेतलेली आहे. आपण तुरीची डाळ किंवा मसूरची डाळ यामध्ये घालू शकता. इथे मी मसूरची डाळ घातलेली आहे. त्यालाही आता आपण व्यवस्थित भाजून असं घेऊया. त्यानंतर आपल्याला कोबी घालायचं आहे. कोबी अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. आता या फोडणीमध्ये आपण कोबी छान असा परतून घ्यायचा आहे. पहा, अशा प्रकारे एक 10 मिनिटं आपण याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याला आपण झाकण लावून झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर शेवटी आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. ही भाजी शिजलेली आहे, तयार झालेली आहे.